नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक सात मार्चच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात कोल्हापूर विमानतळावरील नव्या टर्मिनल बिल्डिंगचे दहा मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार ऑनलाईन लोकार्पण. खासदार धनंजय महाडिक यांच्याकडून कार्यक्रमाच्या पूर्वतयारीची पाहणी. टर्मिनल बिल्डिंग लोकार्पण सोहळ्यानंतर कोल्हापूरची हवाई सेवा अधिक विस्तारणार, खासदार महाडिक यांची ग्वाही. शिवाजीराव पाटील यांच्या मागे महिला भगिनींची शक्ती, महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांचं प्रतिपादन. चंदगड तालुक्यातील इनाम सावर्डे इथं झाला भव्य महिला मेळावा. कोल्हापूर विभागात चंदगड तालुक्याचं नाव अधोरेखित करणाऱ्या शिक्षकांचा मला सार्थ अभिमान, आमदार राजेश पाटील यांचे गौरवोद्गार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान दोन हजार तेवीस चोवीस पुरस्कार वितरण सोहळा झाला चंदगड इथं संपन्न. शिवरायांचा आदर्श घेऊन कार्य करा, क्रेडाई कर्नाटकचे खजिनदार राजेंद्र मुतकेकर यांचं आवाहन. चंदगड तालुका बेळगाव रहिवासीचा बावीसावा वर्धापन दिन संपन्न. शिक्षक पिढी घडवतात आणि पिढी समाज घडवतात, संदीप पाटील. चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाच्या वतीनं मराठी प्रेरणा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. कमलेश कर्णिक यांना करण्यात आलं चंदगड तालुका मराठी प्रेरणा पुरस्कारानं सन्मानित. हसूर चंपूत महिलांना मसाले बनवणे आणि फॅशन डिझायनिंगचं प्रशिक्षण. अनंत शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक संस्था आणि ग्रामपंचायत हसूर चंपूचे आयोजन. या प्रशिक्षण शिबिरास मिळाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.